नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ज्यावेळेस इकडे मालती व अण्णा ह्या आनंदीला हॉस्पिटलमधून घरी घेऊन येतात त्यावेळेस ही लीना दरवाजामध्ये उभी असते. लीना काही आनंदीला घरामध्ये घ्यायला तयार नसते. तेव्हा मनोज ह्या लीनावर खूप भडकतो आणि बोलतो की लीना, तुला समजतेस का, हा मनोज केवळ उभा आहे ना तो फक्त ह्या आनंदीमुळेच आहे. आनंदी संगमनेरमध्ये जो काही आश्रम चालविते ना त्याच आश्रमामध्ये मी बरा झालो, असे पण आता हा मनोज या लीनाला सांगतो. म्हणजे एवढं सत्य सांगितल्यामुळे ही आनंदी लगेच आता इकडे या आपल्या वहिनीकडे इकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही आनंदी या मालती व अण्णांच्या जवळ उभी असते. तर मनोज व लीना दोघेही या आनंदीच्या जवळ जातात आणि इकडे आनंदीला घरामध्ये आणतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे सार्थक व आदर्श दोघे बसलेले असतात. तर आदर्श या सार्थकला बोलतो की आज मी खूप खुश आहे. त्यावर सार्थक बोलतो की हो ना, तू मला त्या दिवशी समज नसती दिली तर मी एवढं खुश झालोच नसतो. आता हा आदर्श या सार्थकला बोलतो की तुझ्या सर्व मनासारखं झालं ना. त्यावर इकडे सार्थक हा बोलतो की हो भाई, तुझ्याच मनासारखं झालं. तर आता पुन्हा आदर्श या सार्थकला बोलतो की अरे तुझ्या नाही मनासारखं झालं का मग. दुसरीकडे आकू ही सुखदाला या सार्थक व आदर्श समोर घेऊन येते आणि बोलते की बघा किती मस्त सुंदर लक्ष्मी नारायणाचा जोडा शोभतोय, असे पण ही आकू या सार्थक व या सुखदाला बोलते. तर आदर्श बोलतो की चला मी एक सेल्फी फोटो पण काढतो. तर आता आदर्श आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढतो. इकडे सुखदाही या आदर्शला बोलते की खरोखर ब्रो आणि आकू, तुम्ही दोघांनी या मला माझ्या प्रेमाची जाणीव करून दिली नसती तर ह्या गोष्टी घडल्याच नसत्या. याचं क्रेडिट मी फक्त तुम्हाला दोघांना देणार, असे पण आता ही सुखदा या आकूला आणि आदर्शला बोलते. आदर्श या सार्थकचा हात या सुखदाच्या हातात देतो आणि बोलतो की इथून पुढे दोघांनी एकमेकांना साथ द्या, दोघेही एकमेकांशी बरोबर राहा, असे पण आता सार्थकला आदर्श बोलतो. तेव्हा आता ही आकू बोलते की हो ना, खरोखर दोघेही एकमेकांना साथ द्या. इकडे आकू बोलते की हे बघ दादा, ज्यावेळेस तुमचं लग्न होईल ना त्यावेळेस ही सुद्धा तिच्या पदराला तुला बांधून ठेवील बरं का, असे पण आकू या सार्थकला बोलते. त्यावर आता सुखदा बोलते की अजून काही लग्न झालेलं नाही आकू माझं आणि सार्थकचं. इकडे ही आकू लगेच बोलते की इथून पुढे मी आता तुझी नणंद झालेली आहे, त्यामुळे मला असं आकू नाही बोलायचं, वंश म्हणायचं, असे पण आता ही आकांक्षा या सुखदाला बोलते. तर आता आदर्श व सार्थक दोघेही खूप हसतात. असं बघायला मिळतं की आता घरामध्ये मालती, अण्णा, लीना, मनोज व आनंदी सर्वजण बसलेले असतात. सर्वांना खूप आनंद झालेला असतो, अगदी आनंदमय घरामध्ये वातावरण असतं. तर मनोज खाली बसलेला असतो. तेव्हा आनंदी ही या मनोजच्या केसांमध्ये मालिश करत असते. त्याच वेळेस आता इकडे अण्णा बोलतात की खरोखर लहानपणी मनोज आणि आनंदी खूप वेगळे होते, खूप वेडे होते. त्यानंतर इकडे लीना बोलते की ओ अजूनही ते खूप हट्टी आहेत. तर अण्णा बोलतात की अगं लीना, तुला माहीत आहे का, ज्यावेळेस ह्या मनोजला लहानपणी जर एखादी गोष्ट मिळाली नाही ना तर हा अगदी एकाच जागेवर हट्ट धरून बसायचा, अजिबात आमचं कुणाचं काही ऐकत नव्हता, असे पण अण्णा या लीनाला सांगतात.
अण्णा सांगतात की परंतु आनंदी ही या मनोजचे सर्व हट्ट पुरवायची. तिला स्वतःला जरी एखादी गोष्ट आवडली असेल तरी ती आपल्या भावाला पटकन देऊन टाकायची, असे पण अण्णा या सर्वांसमोर आनंदीचं कौतुक करत असतात. मालती बोलते की खरोखर माझी आनंदी खूप गुणी मुलगी आहे. कधी तिने स्वतःच्या दुःखासाठी कुणाच्या सुखाचाही त्याग केला नाही, असे पण आता ही मालती जेव्हा बोलते तेवढ्यामध्ये लीना बोलते की खरोखर ज्यांनी आपल्या सुखाचा एवढा त्याग केलाय त्या माणसाला सुद्धा आनंदीची थोडीसुद्धा कदर नाही आहे, असे पण ही लीना आता या मनोजसमोर बोलते. आता लीना सर्वांसमोर आनंदीला बोलते की आनंदी, अगं सार्थक सर लग्न करायला तयार झाले आहे, त्यांचं थोड्या दिवसामध्ये लग्न होणार आहे, त्यामुळे तू प्लीज अशी गप्प राहू नको, काहीतरी पाऊल उचल, काहीतरी बोल, असे पण आता ही लीना सर्वांसमोर आनंदीला बोलते. तर आनंदी थोडीशी हळूच आता या लीनाकडे बघते. त्यावर अण्णा बोलतात की अगं लीना, आपल्या डोळ्यासमोर सार्थक सरांनी 6 वर्ष आनंदीची वाट बघितली. 6 वर्ष ते बिचाऱ्या आनंदीचीच वाट बघून जगत होते. तोंडामध्ये त्यांच्या फक्त आनंदी शब्द होता, असे पण अण्णा या लीनाला सांगतात. तर लीना बोलते की परंतु त्यावेळेस आनंदी नव्हती, आता तर आनंदी आलेली आहे, मग आनंदी आलेली असताना ते कसं काही लग्न करू शकतात, असे पण आता ही लीना बोलते. तर आता ही आनंदी या लीनाला बोलते की वहिनी, तो माझा एक भूतकाळ होता, परंतु मी आता तो भूतकाळ सर्व काही विसरले आहे, मला आता नव्याने जीवन जगायचं आहे, असे पण ही आनंदी लीनाला सांगते. नंतर लीना या आनंदीला विचारते की मग आनंदी तू इथून पुढे काय करणार आहे? तर आनंदी बोलते की वहिनी, इथून पुढे मी जेवढ्या आश्रमामध्ये राहणाऱ्या लोकांचं आयुष्य मार्गी लावून त्यांच्यामध्येच मी माझं आयुष्य काढणार आहे, असे पण ही आनंदी या लीनाला आपल्या आईवडिलांसमोर बोलते. ते आनंदी आपल्या आईला बोलते की आई, हा विषय जर तुम्ही माझ्यासमोर घेतला तर मी आता निघून जाईल. तर इकडे मालती बोलते की नको प्लीज आनंदी, अगं तू इतके दिवस झाले आणि आम्ही तुझी इतकी आतुरतेने वाट बघतो आणि तू का निघून जाते, असे मालती ह्या आनंदीला बोलते. मनोज ह्या आनंदीला बोलतो की प्लीज आनंदी, तू कुठेही जाऊ नकोस, अगं माझं ऐक, तू कुठेही जाऊ नको आम्हाला सोडून, असे पण आता मनोज आनंदीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आपल्या रूममध्ये येऊन बसतो. तर सार्थक आता डायरीमधून या आनंदीचा फोटो काढतो आणि आनंदीच्या फोटोकडे बघत सार्थक हा आपल्या मनाला सांगतो की खरोखर आनंदी, मी तुमची इतक्या दिवस खूप वाट बघितली आणि इतक्या 6 वर्षापासून मी तुमची वाट बघतोय, परंतु तुम्हाला कधी वाटलं नाही की आपण सार्थककडे जावं आणि खरोखर हे माझं खूप मोठं एक दुर्दैवच आहे, असे पण सार्थक त्या आनंदीच्या फोटोकडे बघत बोलतो. आता मी खूप मोठं पाऊल उचलतो, मी आता लग्न करणार आहे, सुखदा मुलगी खूप चांगली आहे, असे पण सार्थक त्या आनंदीच्या फोटोकडे बघत आपल्या मनाशी बोलतो. नंतर सार्थक हा बोलतो की खरोखर मी तुमची खूप वाट बघितली, परंतु तुम्ही माझ्या आयुष्यात पुन्हा आल्या नाही आणि खरोखर मी हरलो आनंदी, असे पण सार्थक त्या आनंदीच्या फोटोकडे बघत बोलतो.
दुसरीकडे मित्रांनो, असं बघायला मिळतं की आनंदीसुद्धा रूममध्ये जाऊन बसलेली असते. आनंदीसुद्धा सार्थकचा फोटो आपल्या हातात घेते आणि ही आनंदीसुद्धा बोलते की सार्थक सर, खरोखर तुम्ही आता जे काही नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहे त्यासाठी माझ्यासुद्धा तुम्हाला शुभेच्छा, असे पण ही आनंदी सार्थक सरांच्या फोटोकडे बघत बोलते. आनंदी ही या सार्थकच्या फोटोकडे बघत बोलते की खरोखर सार्थक सर, आनंदी आता तुमच्या आयुष्यामधून जी काही गेलेली आहे परंतु सुखदा त्या प्रेमाची सर्व काही कसर भरून काढणार आहे, असे पण ही आनंदी त्या सार्थकच्या फोटोकडे बघत आपल्या मनाला सांगते. परंतु ही आनंदी कायम आयुष्यभर तुमच्या आठवणीमध्ये जगणार, ही नाही लग्न करणार, असे म्हणत आनंदी सार्थकचा तो फोटो आपल्या हृदयाशी कवटाळत खूप रडत असते. मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की सुखदा ही आपल्या रूममध्ये असते. तर सुखदा ही टेडीला आपल्या जवळ घेऊन बसलेली असते, बेडवरती झोपलेली असते. तर सुखदा ही त्या टेडीशी बोलत असते की खरोखर माझं नाव आता इथून पुढे सुखदा सार्थक राजा अध्यक्ष असं होणार आणि खरोखर मी पहिल्यांदा ज्या माणसावर प्रेम केलं त्याच्याशी माझं लग्न होतंय, किती भाग्य आहे माझं, असे पण ही सुखदा त्या टेडीकडे बघत आपल्या मनाला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता सुखदा ही सार्थकच्या रूममध्ये असते. तर सार्थक बोलतो की चल जातो मी. तर सुखदा बोलते की अरे खडूस, असं काय करतो, अरे मी तुला जेव्हा सुरुवातीला बघितलं होतं ना त्यावेळेसुद्धा मी तुला खडूसच बोलले होते आणि तू खरोखर खडूसच आहे, इथून पुढे लग्न झाल्यानंतर सुद्धा मी तुला खडूस या नावानेच हाका मारणार, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. आता सुखदा सार्थकला बोलते की अरे तू माझ्या मैत्रिणीशी बोलला सुद्धा नाही, आता या कल्याणीला फोन लावते, तू बोल बरं का तिच्याशी, असे सुखदा ही या सार्थकला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे आनंदी रूममध्ये असते. सुखदाचा कॉल या आनंदीला येतो. आता हा सार्थक बोलतो की अगं ज्यावेळेस तुझ्या मैत्रिणीला तू कॉल करते ना त्यावेळेस ती माझ्याशी बोलतच नाही, ती नेहमी काही ना काही कारणास्तव कॉल कट करते, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. आनंदीचाच फोन या सुखदाला येतो. आता कल्याणी मॅडमचा फोन आलेला बघून सुखदा खूप खुश होते. आता ह्या आनंदीचा तो व्हिडिओ कॉल असतो. तर आता इकडे सुखदा खूप खुश होऊन तो कॉल उचलते आणि बोलते की बोला कल्याणी मॅडम, बघा कोण दिसतंय ते. परंतु सार्थकची नजर खाली असते. तेवढ्यामध्ये आता ह्या आनंदीला सार्थक तिथे बसलेला दिसतो. तर आनंदी लगेच तो फोन कट करते आणि या सुखदाला मेसेज करते की मी तुला नंतर कॉल करते. आता आनंदीचा मेसेज या सुखदाला येतो. तर सुखदा बोलते की बघ तिने मेसेज पाठवला, ती आता बिझी आहे, नंतर कॉल करणार आहे. तर आता इकडे सुखदा या सार्थकला बोलते की आपण एक गोष्ट विसरलो. तर सार्थक बोलतो की कुठली गोष्ट ग? तर आता सुखदा बोलते की आपण आनंदीच्या घरी जी मिठाई घेऊन जाणार होतो ते विसरलो आहे आपण, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता दहीहंडीचा कार्यक्रम असतो. सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात. तर एक मुलगी शकूला बोलते की अगं ताई, दहीहंडी फोडण्यासाठी जी मुलगी इथे येणार होती तीच आली नाही, आता कोण दहीहंडी फोडणार? तर आता जवळ आनंदी उभी असते. तर शकू बोलते की ताई प्लीज तू ती दहीहंडी फोड ना. आता ही आनंदी सर्व मुलींच्या अंगावरती चढून ती दहीहंडी फोडण्यासाठी वर चढते. तेवढ्यामध्ये आता आनंदी दहीहंडी फोडते तर सार्थकची गाडी तिथे येते. जर सार्थक हा गाडीच्या खाली उतरतो आणि ह्या आनंदीच्या जवळ येऊ लागतो. तेवढ्यामध्ये आनंदी दहीहंडी फोडून खाली उतरत असताना आनंदीचा तोल जातो, तर सार्थक ह्या आनंदीला आपल्या हातावर अलगद झेलतो. तेव्हा आता आनंदी सार्थककडे बघत राहते आणि सार्थक आनंदीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.